मी उत्तर एक मिनिट, एक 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 मिनिट, नो, एक मिनिट, उत्तर एक मिनिट.
प्रश्न प्रश्न बरोबर नाही, प्रश्नाचं उत्तर द्यावं लागेल.
मी एकच वाक्य पहिलं बोललो आणि तुम्ही ठरवून एकदम तुटून पडला. You can't stop, you can't
नाही नाही, ठरवायचा काय प्रश्न साहेब याच्यामध्ये?
तुम्ही वारंवार वारंवार reply
stop my reply. You listen my reply. You first listen my reply. You must have patience. तुम्ही प्रश्न विचारतात ना, मग आम्ही कोणी नाही म्हणतो.
प्रश्न विचारता अधिकार आहे मला.
नाही नाही,
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट,
उत्तर द्यायचं की नाही? का? तुम्ही
आपण
एक मिनिट दोन. तुम्ही आता एक एक मिनिट, तुम्हाला उत्तर माझं ऐकावं लागणार, ऐकून घ्या.
करू ना, पण तुम्ही चिडता कशाला साहेब? उत्तर घेण्यासाठी थांबलो ना.
एक हात देतोय मी, अरे मी उत्तर देतोय.
कसलं म्हणजे तुम्ही असं आरोप करताय, हा
ए, एक मिनिट यार, you एक मिनिट, वन
चुकीचा आरोप करताय तुम्ही. प्रेस बंद करून टाकू आम्ही. आम्हाला त्याचा अभ्यास होता तो विचारतोय.
सुरुवातीपासून प्रश्न मीच विचारत होतो, तुम्ही उलट काय आणले, तू एकटाच का बोलतोय? पण ही माहिती आपल्याकडे ती गृह विभागाकडे नाही का? आपण खूप गंभीर आता आरोप केला की ऐंशी टक्के जर त्यांनी कॅप्चर केलं असेल तर त्यांच्यावर कारवाई का नाही होत?
आपण वन पॉईंट प्रोग्राम आहे का? म्हणजे उत्तर एक मिनिट, एक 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 मिनिट, नो, एक मिनिट, उत्तर एक मिनिट,
प्रश्न प्रश्न बरोबर नाही, प्रश्नाचं उत्तर द्यावं लागेल.
साहेब,
मग वन साइड प्रेस केल्यासारखे तुम्ही प्रश्न विचारताय.
चिडू नका. आम्हाला ऍक्च्युली सांगितलं असतं की नियम नियम ते दिले असते.
एक मिनिट ऐका, एक मिनिट.
प्रेसचे नियम सांगा, आम्ही press प्रश्न विचारणार.
Now you keep quiet. तुम्ही माझं उत्तर झाल्यानंतर तुम्ही दहा प्रश्न विचारा.
उत्तर झालं होतं म्हणून त्यांनी प्रश्न विचारला.
नाही, मी एकच वाक्य पहिलं बोललो आणि तुम्ही ठरवून एकदम तुटून पडला. You can't stop, you can't stop my
नाही नाही, ठरवायचा काय प्रश्न साहेब याच्यामध्ये?
तुम्ही वारंवार वारंवार रिप्लाय करा.
reply. You listen my reply. You first listen my reply. You must have patience. तुम्ही प्रश्न विचारतात ना, मग आम्ही कोणी नाही म्हणतो.
प्रश्न विचारता अधिकार आहे मला.
नाही नाही,
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट,
उत्तर द्यायचं की नाही? का? तुम्ही नो कमेंट म्हणू शकता, आम्हाला काही अडचण नाही.
आपण ऐका ना, आपल्याकडनं जर नियम सांगितले असते मग करू ना, पण तुम्ही चिडता कशाला साहेब?
एक मिनिट दोन. तुम्ही आता एक एक मिनिट, तुम्हाला उत्तर माझं ऐकावं लागणार, ऐकून घ्या.
उत्तर घेण्यासाठी थांबलो ना आम्ही.
एक हात देतोय मी. एक वन पॉईंट प्रोग्राम आहे का काही लोकांचा?
कसला?
अरे मी उत्तर देतोय.
कसलं म्हणजे तुम्ही असं आरोप करताय, हा
ए, एक मिनिट यार, you एक minute, one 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 point one point.
चुकीचा आरोप करताय तुम्ही. press बंद करून टाकू आम्ही. आम्हाला नाही बंद करा. नाही नाही नाही, कशाला?
ही कुठली पद्धत आहे?
आम्ही टार्गेट करून नाही आलेलो सर.
ए भाऊ, ए
नाही नाही, वन पॉईंट प्रश्न नाही
सर, आम्ही टार्गेट करून आलेलो नाही. तुला सांगतील आम्ही टार्गेट करतोय.
तुम्ही उत्तर देऊ देत नाही.
कसं काय उत्तर? तुम्ही तो प्रश्न विचारता, त्याला वारंवार
वन पॉईंट पद्धत काय?
अरे देतोय ना उत्तर.
विचारता, तो प्रश्न विचारतो, तुम्ही त्याला टार्गेट करताय.
हा हो, one point
हे काढून. हे.
one one point one point program काही लोकांचा आहे की देवेंद्र फडणवीस सरकार
Akash.
अहो तुम्ही मला हा मला तुम्ही
त्या, अरे मी उत्तर देतोय ना, ऐका ना. वन पॉइंट प्रोग्राम काही लोकांचा आहे, मग त्यात देवेंद्र फडणवीस सरकारच्या काळात बांगलादेशी जास्त आले, त्यांच्यावर कारवाई होत नाही, असं काही राजकीय नेते सातत्याने आरोप करतात. माझं उत्तर ऐकून घ्या. सातत्याने आरोप करतायत. आम्ही आपल्याला आकडे दिले, मी आपल्याला उत्तर दिलं की देवेंद्र फडणवीस सरकारच्या काळात बांगलादेशीच्या विरोधात नरेंद्र मोदी सरकारच्या काळात जास्त कारवाई व्हायला लागते. तर तो वन पॉइंट प्रोग्राम ठेवणारे काही राजकीय पक्षाचे लोक आहेत.
अहो, आम्ही राजकीय पक्ष आहेत का? तुम्ही आम्हाला आम्हाला उद्देशून बोलत.
अरे बाबा, मी उत्तर देतोय ना. अरे
पहिली एक मिनिट सर, तुम्ही ऐकून तर घ्या.
त्यांच्याकडे हात करून म्हणाला, तुम्ही हात करून म्हणाला.
हा हा मुद्दा कोणी काढला? ऐंशी टक्के लोकांनी कॅप्चर केलं हे तर कोणी, हा मग त्याच्यावर तुम्हाला प्रश्न विचारला ना की ही माहिती तुमच्याकडे आहे.
तर मी उत्तर देतोय ना, दिलं ना. हा, मग मी उत्तर दिलं ना दादा. हे वन पॉइंट प्रोग्राम मी पुन्हा रिपीट करतो, वन पॉइंट प्रोग्राम काही राजकीय पक्षांच्या नेत्यांचा आहे. त्यात उद्धव ठाकरे गटाचे संजय राऊत असो की सपकाळ असो, की रोज उठून म्हणतात बांगलादेशी किती जवळ आले, किती लोक आले, कितीवर कारवाई झाली. तर मी उत्तर दिला की मोदी सरकार आणि फडणवीस सरकारचा काळात ही आक्रमकता सुरू झाली, म्हणून काही राजकीय पक्षांची वोट बँक डिस्टर्ब झाली आहे. जसं मालेगावचं उत्तर की बाबा बांगलादेशी किती आहे, मी उत्तर दिलं त्या लोकांना पत्रकारांद्वारा की बाबा यातनं भारतीय तर एक पण नाही आहे, एकाकडे भारताचं जन्म प्रमाणपत्र नाही आहे, आणि म्हणून ही मोहीम आणखीन आम्ही आक्रमक करणार. पण ठरवून दुसऱ्याच वाक्यामध्ये चार पत्रकारांनी तुटून पडलं.
नाही नाही तुम्ही ऑब्जेक्शन घेतलं म्हणून बोलतोय साहेब.
ते
तुमचं एक आहे.
ऐकून घ्या, तुम्ही ज्या पद्धतीने रिॲक्ट झाले, तुम्ही
माझा माझा प्रश्न
अहो, अहो, तुम्ही मागवा.
ज्या पद्धतीने रिॲक्ट झाले म्हणून ते बोलले, तोपर्यंत कोणीच बोलत नव्हतं.
करू ते.
आणि ऐकून घ्या, सुरुवातीपासून प्रश्न सुरुवातीपासून प्रश्न मीच विचारत होतो, तुम्ही उलट काय म्हणले, तू एकटाच का बोलतोय, बरोबर की नाही?
त्याचा अभ्यास होता तो विचारतोय. त्यांनी मालेगाव कव्हर केलंय, त्यांनी तुमची सर्व्हिस कव्हर केली, म्हणून तो विचारतोय.
तुम्ही तुम्ही मला काय त्यावेळेस कोणी बोलत होतं का? कोणीच बोलत नव्हतं. तुम्ही मलाही प्रश्न विचारू देत नाही, इतर बोलायला लागले त्यांनाही बोलत नाही, असं नाही ना होत सर.
नाही. आता तुम्ही बोलणं झालं ना, एक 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 मिनिट नाही, आता आपण प्रथा पाळूया ना.
नाही नाही नाही
तुझं बोलणं झालं की मला बोलू
बोलायलाच पाहिजे. आम्ही प्रश्न विचारतो त्याला तुम्ही उत्तर द्यायलाच पाहिजे ना सर.
नाही नाही एक मिनिट नाही, आता तर सांगतोय, बोललं ना तू. कोणताही पत्रकार परिषद, कोणताही पत्रकार परिषद एखाद्या पत्राला एक दोन तीन नंतर दुसरीकडे वळावंच लागतं. ऐकून घे, ते पत्रकार परिषद घेण्याची जबाबदारी. ओके, पॉईंट नंबर वन. दुसरी गोष्ट, तुम्ही ज्या पद्धतीने प्रश्न विचारतात, तुमचा जो टोन असतो, आम्ही त्याच्याबद्दल तर काही बोलत नाही, थांबत नाही. तर तुमचा प्रश्न झाल्यानंतर हे आम्हाला तो रोजचा अनुभव आहे ना, काही ठिकाणी काही पत्रकार बोलूच देत नाही. मी पहिलं वाक्य उच्चारलं, it is your duty. माझा प्रश्नाचं उत्तर पूर्ण झालं, तुम्ही परत विचारा ना जोरात, ऑब्जेक्शन घ्या, भाषेला ऑब्जेक्शन घ्या, शब्दाला घ्या. पण ही सिस्टम डेव्हलप झालेली आहे की तुम्ही बोलायचं तर धार असते, आवेश होतो, ओके ना, नो इश्यू, मी ऑब्जेक्शन घेत नाही. पण मी त्या आवेशात उत्तर द्यायला गेलो, माझ्या डोळ्यापुढे तो आहे, तू पहिलंच वाक्य बोललं की अर्धा अर्थ जातो. तुम्ही दुसरं आणि तिसरं वाक्य ऐकलं असतं तर तो रोख माझा सपकाळकडे होता, उद्धव ठाकरेकडे होता, संजय राऊतकडे होता, तुमचा द्वारा मी त्यांना ऐकवत होतो. पण ही सिस्टम डेव्हलप झाली म्हणून मी आता ते खूप अवरोध बघितले.
म्हणून मी सांगतो, तुम्ही जे बोलायचं बोलून घ्या, मी ऐकून. मी बोलायची सुरुवात केली की एकच वाक्य संपलं की मग प्रेस उधळली. <laughs>
प्रेस करायला येतो सर, उद्या नाही येत.
हा.